जिंदगी जिंदा दिली का नाम है, तटकरे जैसा मुर्दा दिल क्या खाक जिया करता है?
संस्कार नाहीत, पण तुमचे डान्सबारचे संस्कार टेबलवर नाचताना अखंड भारताने गुवाहाटी इथे बघितलेले आहेत.
भरत शेठ बद्दल आपण मिमिक्री करताय काय? अरे लाज वाटायला पाहिजे तुम्हाला
Mahendra Thorve, आपल्या औकातीत राहा आणि पुन्हा प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या नादाला लागू नका.
की भरत शेठ गोगावले हे आमचे नेते आहेत, या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हा सगळ्यांना आहे. मी मगाशी सुरुवात करताना सांगितलं की भरत शेठ हा जिंदादिल व्यक्तिमत्व आहे. एक हिंदीमध्ये छान अशी कहावत आहे, जिंदगी जिंदा दिली का नाम है, जिंदगी जिंदा दिली का नाम है, तटकरे जैसा मुर्दा दिल क्या खाक जिया करता है? असं जिंदा दिल नेतृत्व भरत शेठच्या रूपाने आम्हाला या Raigad ला लाभलेलं आहे. आणि म्हणून मी मगाशी सांगितलं की Raigad च्या जनतेच्या मनात छत्रपतींचा किल्लेदार म्हणून भरत शेठ यांना संबोधलं जातंय. अशा भरत शेठ बद्दल आपण मिमिक्री करताय काय? अरे लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. कारण या Raigad च्या मातीने, या Raigad च्या शिलेदारांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याच Raigad मधून आपल्याला खासदार म्हणून दिल्लीला पाठवलेला आहे, याची जाणीव सुद्धा आपली थोडक्यात आपल्याला राहिलेली नाहीये. मी मागच्या वेळेला का चुकीचं बोललेलो का हो? चुकीचं बोललेलो का? अरे औरंग्याचीच अवलाद आहे ती, कितीही काही करा. भरत शेठला मागच्या वेळेलाच मी सांगितलं होतं, पण भरत शेठ असं नेतृत्व आहे, आम्हीही सारे म्हणजे साहेबांचा आदेश हा शिवसेनेसाठी शेवटचा आदेश असतो. काळ्या दगडावरची सफेद रेघ असते, एकदा शब्द दिला तर माघार घेत नाही आणि दिलेला शब्द हा पाळणारं नेतृत्व भरत शेठच्या रूपाने Raigad मध्ये उभं होतं, म्हणून Sunil Tatkare Raigad चा खासदार म्हणून निवडून आला.
परंतु आज ज्या पद्धतीने तुम्हाला असं वाटतंय की महायुतीमध्ये तुम्हाला सहभाग करून घेतलं तर तुम्हाला आभाळ ठेंगणं वाटायला लागलं, सत्ताच तुमच्या ताब्यात आहे असं तुम्हाला त्या ठिकाणी वाटायला लागलं. परंतु हा सत्तेचा माज मात्र आणून देऊ नका, कारण आतापर्यंतचा इतिहास आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे. काय बोललाय कवी कलश? आपण छावा चित्रपट ऐकलाय ना, सगळ्यांनी पाहिला ना? काय बोललाय कवी कलश? हाथी घोडे तोप तलवारे, फौज तो तेरी सारी है, जंजीर में जकड़ा राजा मेरा, अब भी सब पे भारी है. हे भरत शेठचं नेतृत्व आहे.
काल पुन्हा एकदा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणस्पर्शाने पवित्र झालेल्या Raigad भूमीतनं कलयुगातील मुघलांच्या वंशजांनी आपली गरळ ओकली. प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब तर दोन हजार एकोणतीसला पुन्हा एकदा Raigad चं नेतृत्व करून लोकसभेला विजयी होतीलच, पण ज्या रुमालाचा उल्लेख आपण केलात त्या रुमालाने आपला चेहरा लपून आपल्याला पुढचं आयुष्य जगायला लागणार नाही ना, ही Raigad ची जनता तुमच्यावर वेळ आणेल. कायम प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्यावर खालच्या पातळीची टीका करणारे शिवसेनेचे मंत्री असतील, दोन्ही आमदार असतील, हे महायुतीमध्ये मुघलांप्रमाणे कायम आक्रमण करत असतात. आणि महेंद्र थोरवेंचं तर मला खास करून आश्चर्य वाटतं की मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, मला त्यांना आठवण करून द्यायची की दोन हजार एकोणीस मध्ये तर शिवसेनेमध्ये त्यांचा प्रवेश झाला. बाळासाहेबांचे संस्कार नाहीत, पण तुमचे डान्सबारचे संस्कार टेबलवर नाचताना अखंड भारताने गुवाहाटी इथे बघितलेले आहेत. त्यामुळे महेंद्र दळवी, Mahendra Thorve आपल्या अवकाधीत राहा आणि पुन्हा प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या नादाला लागू नका.